नमस्कार. गणितातल्या ठणठणीत गुणवत्तेसाठी माझ्या पुस्तकांचा संच आहे, तो मी तुम्हाला पाठवलाच आहे. पण या व्यतिरिक्त काय काय उपक्रम करता येतात की जे आम्हाला शाळा पातळीवर करता येतीलच, पण शाळा पातळीवर शक्य नसेल तर प्रत्येक शिक्षक आपल्या वर्ग पातळीवर नक्की करू शकेल. ते उपक्रम कोणते बघा. त्यातला पहिला उपक्रम आहे विषय मित्र योजना. काय असतं माहिती आहे का? प्रत्येक वर्गात काही मुलं हुशार असतात, सगळी नसली तरी. मग 40 मुलांचा वर्ग आहे तर ते 40 मुलांच्या वर्गामध्ये पहिली 8 मुलं समजा हुशार असली तर आपण काय करायचं, त्या मुलांचे गट करायचे आणि प्रत्येक या मुलाच्या गटामध्ये 4 मुलं, म्हणजे तो 5चा गट होतो. आपला वर्गात प्रयत्न असा असेल की सर्व मुलांना उत्तम समजलं तर फारच छान, पण किमान या 8 मुलांना समजलं तर ती 8 मुलं बाकीच्यांना समजावून सांगतात आणि त्यामुळे 8 मुलांच्या मदतीनं आपल्या वर्गाची गुणवत्ता वाढायला मदत होते. एक समजा या 8 मुलांना कळलं नाही की बा काय सर आम्ही खूप प्रयत्न केले पण यातली 1-2 मुलं ही अशी आहेत की ज्यांना नाहीच येते, तर तेवढ्यांनाच आपल्याला समजावून सांगावं लागतं, म्हणजे आपली एनर्जी खूप वाचते. एक. नंबर 2, माता पालक शाळा. म्हणजे काय होतं, प्रत्येक आईची अशी प्रामाणिक इच्छा असते की आपलं पोरगं शहाणं व्हावं आणि तुलनेने या मातांची जर आठवड्यातनं एक दिवस आपण तास घेतला आणि त्या तासामध्ये फक्त या आठवड्यात त्या मुलाचं काय करून घ्या, कोणत्या मूलभूत संकल्पना पक्क्या करून घ्या, तर ते मदत होते आणि आया जास्त सिन्सिअरली ऐकतात, त्या लिहून पण घेतात आणि त्यामुळे तेवढे ते 8 दिवसात करू शकतात, त्यांची थोडी मदत होते. यात समजा एखादी माता जरा शिकलेली असली तर ती आणखीन 4 मुलं घरी सतरंजीवर घेईल आणि 4 पैसे मिळवेल, काही बिघडलं नाही, आपली गुणवत्ता सुधारण्याला मदत होते. तिसरा उपक्रम जो आहे आपण केला आहे तो की या सगळ्या मूलभूत संकल्पना, या सगळ्या मिळून सगळ्या पुस्तकात मिळून आहेत, कोणत्या कोणत्या संकल्पना आहेत त्या जर सुरुवातीला आम्ही त्या पालकांना दिल्या की या इयत्तेमध्ये या आहेत, या इयत्तेमध्ये या आहेत, आणि त्याची समांतर प्रश्नपत्रिका काढून दिली, म्हणजे एक टेस्ट त्या आपण मूलभूत संकल्पनावरच घ्यायची प्रत्येक टर्मला, म्हणजे सहामाहीच्या आधी घ्यायची, वार्षिकच्या आधी, मूलभूत संकल्पनावरच घ्यायची ती, आणि त्या परीक्षेची समांतर प्रश्नपत्रिका पालकांना सुरुवातीला मिळेल. म्हणजे काय, पालकांच्या दृष्टीने किंवा मुलांच्या दृष्टीने जे पेपरात येते तेच महत्त्वाचे असते. मग या जर मूलभूत संकल्पना महत्त्वाच्या असतील तर त्या पेपरात येऊ दे, 30 मापाचा कोन काढा, किती वेळा मुलगा चुकेल 5वी ते 10वीपर्यंत, दरवर्षी तो कोन मोजायला आला तर केव्हा तरी तो बरोबर करेल, किंवा बा त्याला मार्क असतील, 2 मार्क आहेत बा 30 मार्काचे कोणाला, किंवा आमचं काय समान छेद असलेल्या अपूर्णांकाची बेरीज करा, एक उदाहरण येणार आहे, 2 मार्क, दोन अंकी संख्येचा लसावी मसावीचं उदाहरण आहे 2 मार्क, असं त्यांना समांतर प्रश्नपत्रिका दिली. कारण SSC board जर दिलं तर या मूलभूत संकल्पनासाठी ती आवश्यक आहे. यामध्ये इतकं सगळं करायचं कारण आपल्याकडे जी सत्र पद्धती आहे त्या सत्र पद्धतीमुळे दिवाळी पूर्वी ते दिवाळीनंतर नाही आणि दिवाळीनंतर ते मे महिन्यानंतर नाही असं काहीतरी होतं. या मूलभूत संकल्पना 100% त्यांना यायला पाहिजे. याच्या सरावासाठी ही जी माझी पुस्तकं आहेत या पुस्तकामध्ये ते अतिशय सोप्या पद्धतीने शिकवलेले आहेत. म्हणजे प्रत्येक संकल्पनेचे छोटे भाग केलेत आणि प्रत्येक भागावर छोटं पहिल्यांदा उदाहरण दिलं, म्हणजे दोनच ओळीचं शिकवलं. 27 या संख्येत 2 आणि 7 अंक येतात, 435मध्ये 4, 3, 5 अंक येतात, तर खालील संख्येतील अंक ठरवा एवढंच. मग मुलांना ते येतं आणि असं यायला लागलं की मुलं अभ्यासाला नादी लागतात. अभ्यासाच्या नादी लावण्याचे हे एवढे मार्ग आहेत. आपण सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केला तर हे नक्की यशस्वी होईल आणि आपल्या शाळेवर आपल्या पाटी लावता येईल, आपल्या वर्गावर पाटी लावता येईल की अमुक एक संकल्पना न येणारा विद्यार्थी शोधा आणि 100 रुपये मिळवा. अशी ठणठणीत गुणवत्ता जर गणितात मिळाली तर त्याचा फायदा गणितात मार्क मिळायला होतोच, पण इतर विषयातल्या अभ्यासाला सुद्धा त्यांचा आत्मविश्वास वाढतो. कारण गणित हा एकमेव विषय असा आहे की जो पूर्णपणे अमूर्त आहे. इतिहासातल्या काही गोष्टी त्यांना डोळ्यासमोर आणता येतात, विज्ञानातले प्रयोग आणता येतात, मराठी हिंदीचं हे कल्पना करता येतात. गणितामध्ये सगळंच अनाकलनीय आहे आणि त्यामुळे ते मूर्त स्वरूपात आणून या पद्धतीने जर केलं तर ते सोपं होतं. तुम्ही सर्व शिक्षक बरोबर आहात आणि अतिशय गुणवत्तेसाठी काम करताय, तर आपण हा 100% विद्यार्थ्यांचे 100% संकल्पना ग्रहण हा उपक्रम घेऊया. त्यासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.